एक प्रागैतिहासिक कालखंडाच्या इतिहासाची साधने. प्रश्न. प्रागैतिहासिक कालखंडाचा अभ्यास करण्यासाठी कोणती साधने वापरली जातात व त्यांचा इतिहासासाठी कसा उपयोग होतो? उत्तर. प्रागैतिहासिक काळ लेखनपुस्तके नसलेल्या काळाचा अभ्यास असल्याने इतिहास जाणून घेण्यासाठी भौतिक साधनांचा वापर केला जातो. यात दगडी, हाडाचे हत्यारे, शस्त्रे, शैलचित्रे, गुहांतील रेखाचित्रे, जळलेल्या वस्तू, प्राचीन समाधी, वस्त्र, शिंपले, मडवे तसेच उत्खननस्थळी मिळालेले अवशेष यांचा समावेश होतो. तांत्रिकदृष्ट्या हे सर्व साधने त्या काळातील माणसाचा आहार, नैमित्तिक आचार, तंत्रज्ञान, स्थलांतर, सामाजिक रूढी, व्यवसाय, अव्यवस्था, जगण्याची पद्धत, परंपरा इत्यादी संदर्भात प्रगल्भ माहिती देतात. उत्खननांमध्ये मिळालेल्या पुराव्यांमुळे मानवाचा प्रारंभिक उत्क्रांतीचा प्रवाह वाचता येतो. दोन कालमापन पद्धती. प्रश्न. पुरातत्वशास्त्रज्ञ प्राचीन वस्तू किंवा अवशेषांचे वय ठरवण्यासाठी कोणत्या कालमापन पद्धती वापरतात? उत्तर. प्राचीन वस्तू, अवशेष अथवा पुरावे यांच्या वयाचे निश्चिती करण्यासाठी अनेक कालमापन पद्धती आहेत. सर्वात प्रसिद्ध म्हणजे रेडिओकार्बन डेटिंग सी वजा चौदा, ज्यात कार्बनयुक्त वस्तूच्या द्रव्यातील सी चौदा अणूंचा ऱ्हास पाहून त्या वस्तूचे वय ठरवले जाते. थर्मोल्युमिनेसन्स पद्धतीत जळलेल्या किंवा तापलेल्या वस्तूंच्या स्वरूपात प्रकाश उत्सर्जनातून काल ठरवला जातो. डेंड्रोक्रोनॉलॉजी ही पेडोंच्या वलयांचा अभ्यास करून वय निश्चितीची पद्धत आहे. स्ट्रॅटिग्राफीच्या सहाय्याने उत्खननातील जमिनीच्या थरावरून वयोमान निश्चित केले जाते. या सर्व पद्धतींमुळे प्राचीन काळातील विविध घडामोडी अनुक्रमे तपासता येतात व त्यामागील हवामान, समाजरचना आणि घटना कळू शकतात. तीन प्रागैतिहासिक काळ. प्रश्न. प्रागैतिहासिक काळ म्हणजे काय? त्यात मानवी जीवन व समाजाचा विकास कसा झाला? उत्तर. प्रागैतिहासिक काळ म्हणजे असा काळ की ज्यावेळी माणसाने लेखनाचा शोध लावला नव्हता. म्हणूनच या काळातील सर्व जातींना भौतिक अवशेष, शस्त्रे, हत्यारे, शैलचित्रे, भांडी, जळालेली वस्त्र, मृतवस्त्र वगैरेच्या आधारावर अभ्यास करावा लागतो. या काळात सुरुवातीला माणूस शिकारी आणि संकलक होता. पुढे शिकारीपासून कृषीकडे वळताना पाषाणयुग, कांस्ययुग, लोखंडयुग असे युगे ओलांडली. सामाजिक जीवन अधिक संघटित झाले.
अग्नीचा शोध, शेती, प्राणीपालन, समाजरचना, घरबांधणी असे एक एक टप्पे पार पडत मानव प्रगत होत गेला. या काळात भाषा, श्रद्धा, परंपरा उदयाला आल्या. या कालखंडाचा अभ्यास आपल्याला मानवजातीच्या उत्क्रांतीचे प्रारंभिक टप्पे स्पष्ट करतो. चार. तापमापन युग. प्रश्न: तापमापन युग म्हणजे काय आणि त्याच्या अभ्यासातून काय निष्कर्ष काढता येतात? उत्तर: तापमापन युग म्हणजे पुरातत्वातील त्या अभ्यासपद्धती ज्या संकलित अवशेषांचे वयोमापन डेटिंग करण्यासाठी ताप, थर्मल संबंधित तंत्रांचा वापर करतात. उदाहरणार्थ, थर्मोल्युमिनेसन्स ही प्रक्रिया, यात जळलेल्या दगड, माती, राख, कोळसा, हाडे यांच्या नमुन्यांमधील प्रकाश उत्सर्जन तपासले जाते. ही प्रक्रिया त्या वस्तू शेवटच्या वेळी किती तापाला गेली होती किंवा किती जुनी आहे हे सांगते. त्यामुळे त्या वस्तू वापरण्याची तारीख, त्यावेळचे हवामान, नैसर्गिक आपत्ती, मानवाचे स्थलांतर, कृषिक्रम, समाजातील बदल वगैरे बाबी अभ्यासता येतात. तापमापनामुळे प्राचीन हवामान व मानवी जीवनातील बदलांचे तंतोतंत चित्र पुरातत्वशास्त्रज्ञांसमोर येते. नमस्कार विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतीय मानवाची वाटचाल व वसाहती या महत्त्वाच्या इतिहास विषयाच्या अध्यायावर प्रश्नोत्तर स्वरूपात सविस्तर चर्चा करणार आहोत. अभ्यासक्रमातील हा भाग तुम्हाला मानवाच्या भारतातल्या प्रवासाचा, त्याच्या वसाहतींचा, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासाचा सखोल अभ्यास करून देईल. परीक्षांसाठी आणि समज वाढवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की उपयोगी ठरेल. चला तर मग या रोचक विषयाचा अभ्यास करूया. एक. मानवाच्या इतिहासाच्या तीन प्रमुख अवस्था कोणत्या आहेत? त्या स्पष्ट करा. उत्तर: मानवाच्या इतिहासातील तीन प्रमुख अवस्था म्हणजे प्रागैतिहासिक काळ, पुरातन काळ, इतिहासपूर्व पूर्वलिखित काळ आणि ऐतिहासिक काळ. लिखित पुराव्यांच्या आधारे. प्रागैतिहासिक काळात लेखनाचा शोध लागलेला नव्हता. येथे मुख्यत्वे दगडी अवशेष, शैलचित्रे, शस्त्रे आढळतात. पुरातन काळात लिपीचा शोध लागल्याने आणि लेखन सुरू झाल्याने संरचित माहिती मिळते. ऐतिहासिक काळात लिखित दस्तावेज, शिलालेख, ताम्रपट, ग्रंथ यातून घटनांची शिस्तबद्ध माहिती मिळते. या तिन्ही अवस्थांच्या तुलनेत मानवी समाजाच्या उत्क्रांतीच्या विविध पायऱ्या स्पष्ट दिसतात.
दोन. प्रागैतिहासिक कालखंडाच्या इतिहासासाठी जी साधने लागतात ती कोणती? त्यांच्यामुळे काय स्पष्ट होते? उत्तर. प्रागैतिहासिक कालखंडाच्या इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी दगडी साधने, हाडांची हत्यारे, शैलचित्रे, गुहांतील चित्रे, आग व राखेचे पुरावे आदी साधनांचा उपयोग केला जातो. उत्खननातून मिळणाऱ्या अवशेषांवरून त्या काळच्या माणसाचे जीवन, आहार, कामाचे प्रकार, धार्मिक समारंभ किंवा रीतिरिवाज यासंबंधी अनेक बाबी स्पष्ट होतात. त्या साधनांमुळे तो काळ, त्यावेळचे हवामान, जीवनपद्धती, समाजरचना आणि तांत्रिक प्रगती समजते. तीन. कालमापन पद्धती म्हणजे काय? विविध कालमापन पद्धती कोणत्या? उत्तर. भूतकाळातील घटना, अवशेष किंवा वस्तू यांच्या नेमक्या वयानुसार त्यांचा काल ठरवणे ही क्रिया म्हणजे कालमापन पद्धती. या पद्धतींसाठी रेडिओकार्बन डेटिंग, थर्मोल्युमिनेसन्स, डेंड्रोक्रोनॉलॉजी, झाडांच्या वलयांचा अभ्यास, स्ट्रॅटिग्राफी, जमिनीतल्या थरांचा अभ्यास यांचा वापर होतो. या पद्धतीमुळे प्राचीन वस्तूच्या निर्माणाचा काळ, त्यावेळी झालेली हवामानातील बदल, भूगोलातील घडामोडी व मानवी संस्कृतीचा इतिहास शास्त्रीय पद्धतीने ठरवता येतो. चार. निश्चित कालमापनातील विविध कसोट्या कोणत्या आहेत? उत्तर. विविध साधनांच्या निश्चित कालमापनासाठी radiocarbon dating, thermoluminescence, electron spin resonance, amino acid racemization अशा वैज्ञानिक कसोट्या वापरल्या जातात. याच्या सहाय्याने अवशेष, जीवाश्म, भांडी, अस्त्रे, हाडे यांचे वय तंतोतंत सांगता येते. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनातून इतिहास अभ्यासता येतो आणि घटनांचा कालक्रम ठरवता येतो. पाच. पूर्व पाषाणयुगातील संस्कृती व कला धाटणीची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती आहेत? उत्तर. पूर्व पाषाणयुगातील मानव शिकारी व संकलक होता. दगडी हत्यारे, साधे शस्त्रे, जळलेली जागा, शैलचित्रे हे त्याचे वैशिष्ट्य. भीमबेटका, आदमगड या गुफांतील चित्रांवरून त्यावेळी मगावेगळी कला अभिव्यक्त झाली आहे. माणसे आगीत अन्न शिजवीत, समूहाने शिकारीला जात, वस्त्र म्हणून कातडी वापरत. स्कल्पचर्स, रिच्युअल्स व सामान्य जीवन यातून आदिमानवाची सर्जनशीलता व सांस्कृतिक प्रगती दिसते.
सहा. मध्य व उत्तर पाषाण युगातील मानवी जीवन व स्थलांतराचे वैज्ञानिक पुरावे कोणते आहेत? उत्तर. मध्य व उत्तर पाषाण युगात मानवाने छोटी, धारदार दगडी हत्यारे वापरणे सुरू केले. शेती, पशुपालनाची सुरुवात झाली. स्थिर वस्ती, मुंगूसारखी वसाहती, गुहांमधील भिंतीवरील चित्रे या सर्व गोष्टी वैज्ञानिक पुरावे म्हणून आहेत. मातीची भांडी, अन्न साठविण्याचे उपाय, अवजारांची विविधता, मसण, स्थलांतराचे निशाण, प्राण्यांच्या हाडांचे अवशेष, स्थलास लगेच दुसरी वस्ती हे सर्व ती काळात घडलेले बदल दर्शवतात. सात. नवपाषाण युगातील जगातील भारताच्या ठिकाणी कोणकोणते सांस्कृतिक बदल झाले? उत्तर. नवपाषाण युगात माणूस शेतीकडे वळला. मोठी स्थायी गावं वसवू लागला. भाजीपाला, पीक पिकवायला सुरुवात झाली. कुरणी, कुजबूज, ग्रॅनरीज बांधल्या गेल्या. कुंभारकाम, रंगकाम, कातडीकाम, वस्त्रनिर्मिती, शिल्प, चित्रकला, वाणिज्य, व्यापार या क्षेत्रांमध्ये वाढ झाली. सामाजिक बांधणी, अन्न साठवण, देव, धर्म, वार्षिक सण समारंभ, समाजजीवन, वैवाहिक प्रथा एकसंध झाल्या. स्थलांतर कमी झाले आणि सांस्कृतिक पूल तयार झाले. आठ. नवपाषाण युगातील हवामान, शेती, जीवन, पशुपालन, वस्त्र, इतर घडामोडींमध्ये झालेले प्रमुख बदल सांगा. उत्तर. या काळात हवामान अधिक स्थिर झाले होते. त्यामुळे माणसाने शेती करण्यास प्रारंभ केला. विशेषतः ज्वारी, बाजरी, गहू इत्यादी धान्य पिकावली गेली. पशुपालनासही चालना मिळाली. गोवंश, बकऱ्या, मेंढ्या पालायला लागले. वस्त्रनिर्मितीमध्ये कापूस व कातडीचे वस्त्र तयार करण्यात आले. नियमित अन्नपाणी, गावे बांधणे, समाजबंध, व्यापार, हस्तकला, शरीरसौष्ठव, भाषेचा आविष्कार, देवपूजा, मृतसंस्कार यासारख्या अनेक नव्या घडामोडी घडल्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतीय मानवाच्या वाटचाल व वसाहती संदर्भातील प्रश्नोत्तरे पाहिली. यामुळे आपल्याला या इतिहास विषयातील महत्त्वाच्या बाबी नीट समजल्या. तुम्हाला अजून काही प्रश्न असल्यास खाली कमेंट करा. आम्ही पुढील व्हिडिओमध्ये उत्तर देऊ. अभ्यास करत रहा आणि यशस्वी व्हा.